मला हा इंटरव्ह्यू मी प्रसारित करू शकलो नाही. लाईव्ह होतो. बरेचसे प्रेक्षकांनी मला साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. तर आज ते व्हिडिओ चॅनलमध्ये अपलोड झालेले नाही आहे. तर मी सर्वांनी गप्पा मारायला मी व्हिडिओ कसा तयार होतोय, सॉरी, मी माझा व्हिडिओ कसे आवडते त्याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया द्या. कारण से व्ह्यूज, लाईक आणि शेअर तुम्ही ह्या व्हिडिओला करा, सबस्क्राईब करा बरं का. आणि व्ह्यूज खूप कमी येतात. मी नवीन असल्यामुळे मला गॅप पडला आहे, त्यामुळे मी तुमच्याशी चर्चा करायला येत आहे. व्हिडिओ मी खूप बनवतो, पण तांत्रिक अडचण असल्यामुळे काहीतरी समजून घ्यावं तुम्ही. या सर्वांनी माझ्याशी गप्पा मारायला. या दादांनो. या दादांनो गप्पा मारायला कमेंट करा, लाईक, चॅटिंग मेसेज करा. आपल्याशी मला खूप आवडले आणि तुम्ही माझ्याशी गप्पा मारायला कसे व्हिडिओ वाटले ते तुम्ही मला प्रतिक्रिया द्या. मी खरंच तुम्हाला ते इंटरव्ह्यू ऐकू शकलो नाही, ऐकला असेल पण इतर प्रेक्षकांना तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्याशी गप्पा मारायला चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला माझे अनुभव काहीतरी शेअर करतोय. लाईव्ह येण्याचं कारण मी दिलीप मिसाळ, राहणार रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी दोन्ही डोळ्यांनी दृष्टीबाधित आहे जन्मतापासून. मी इयत्ता पहिली ते दहावी जालना गुरुगणेश दृष्टीहीन विद्यालयामध्ये इथे शिकलेलो आहे. आणि खरंच मला यूट्यूब हे चॅनल मला माहीत नव्हतं हे कसं क्रिएट करतात म्हणून, पण यूट्यूब चॅनल आहे म्हणून हे नावाला मला माहीत होतं, हे नावालाच आहे म्हणून. पण कसे चॅनल बनवतात हे मला स्वप्नात पण विचार केला नव्हता पण मी हा. आणि चॅनल बनवण्याचा मी आपण बनवून पाहा म्हटला, तयार करून पहा हे चॅनल. मी तयार केलं, ते क्रिएट केलेलं होतं. पहिलं चॅनल मी बनवलं होतं, पण त्याच्या मला व्हिडिओ अपलोड कसे करायचे हे मला माहीत नव्हतं. दुसरं चॅनल बनवलं, त्याच्यात पण मला सक्सेस यशस्वी यश आलं नाही. तिसरं चॅनल बनवलं, त्याचं मला माहीत नव्हतं काही.
31 ऑक्टोबर 2021 साली मी हे चॅनल बनवलं, पण जानेवारीपासून मी सुरुवात केली तेव्हा. कमेंट कसं ऑन करायचं, ऑफ करायचं ते मला माहीतच नव्हतं. मी डायरेक्टच व्हिडिओ अपलोड करून द्यायचो. पण इतरांचं टायटल कसं आहे अपलोड करायचं ते मी सर्व शिकलो बरं का. इतर ब्लाइंड व्यक्ती आमचे जे टेक असिस्टंट फॉर ब्लाइंड he channel आहे, ते सुद्धा चॅनल आतापर्यंत बघा बघा, आता तुम्ही कमेंट करा. मॅसेज लिहा दादांनो काहीतरी चॅट मेसेजमध्ये जाऊन. या लवकर सर्वांनी मॅसेज करा, कमेंट करा मला. मी आपले कमेंट वाचण्याचा प्रयत्न करेत. मला आपले कमेंट वाचायचे आहे. मी व्हिडिओ कसा तयार करतो त्याच्यावर तुम्ही कमेंट करा. कमेंट करा पटपट लाईव्ह चॅटमध्ये जाऊन. सबस्क्राईबच्या पुढे तिथं कमेंट म्हणून ऑप्शन येते, व्हिडिओच्या पुढे कमेंट म्हणून लाईव्ह चॅट तिथं ऑप्शन, मेसेज करा सर्वांनी. या दादांनो, काहीतरी आपली प्रतिक्रिया द्यावी. मला तुमच्याशी बोलायचं आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गप्पा मारायला येत आहे मी. लिहा काहीतरी, कमेंट करा बरं का व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. मला तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे. तुमची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे. लवकर या. या सर्वांनी तुमची प्रतिक्रिया मला जाणून घ्यायची. तर मेसेज बॉक्स कोरा दिसत आहे.
या दादा, ऐका, तुम्ही कमेंट करा. मी एक ब्लाइंड आहे. मला तुम्ही सहकार्य करा. या श्याम दादा, कशा आहात तुम्ही? या दादांनो. मी दादा रेलगावला राहतोय. मी गाव माझं रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना आणि मी इथेच राहतोय. तांत्रिक अडचणीमुळे मी बाहेर गावाला शाळेत होतो, ब्लाइंड स्कूलमध्ये. तुमच्यासारखे नॉर्मल शाळेमध्ये मी जाऊ शकतो ना. 10वी नंतर आम्हाला तुमच्या नॉर्मल शाळेमध्ये प्रवेश भेटतोय. त्यामुळे मी नॉर्मलमध्ये काही जाऊ शकलो नाही पहिलीपासून, कारण की मी खूप उशिरा गेलेलो आहे. ज्या करंटा 6-7 वर्षाचे मुलं शाळेत जात असतात त्या वयात मी गेलेलो नाही आहे. पण 13 वर्षाचा असताना मी इयत्ता पहिलीमध्ये गेलो आणि मला ब्रेल शिकायला खूप वेळ गेला. खूप प्रयत्न करावे लागले मला. आज मी शाळा शिकलो नसतो तर तुमच्यापर्यंत मी आलो नसतो बरं का मित्रांनो.
नमस्कार श्यामभाऊ, आणि तुम्ही कोण्या गावचे आहेत? कोण्या गावचे आहात? या सर्वांनी श्यामभाऊ सारखं तुम्ही पण चॅटिंग करा माझ्यासोबत. आणि व्हिडिओ कसे आवडले तर तुम्हाला माझा मोबाईल नंबरसुद्धा देतोय, 9307187953 हा माझा मोबाईल नंबर आहे. तर मला व्हॉट्सअप करू शकतात व्हिडिओ कसे आवडतात ते. आणि मला तुम्ही माझ्याशी संवादसुद्धा साधू शकतात. माझे हा उद्देश आहे. खूप दिवसांनी मी हा लाईव्ह येण्याचं कारण मला सापडलेलं आहे. तुमच्याशी गप्पा मारावा म्हणून मला वेळ भेटलाय. कसं काय मित्रांनो? मी चांगला आहेत श्यामभाऊ. अ, श्यामभाऊ, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे? नाही रे, नाही दादा, मी काही काम करत नाहीये. सध्या मला जॉब नाही ना, मी कॉम्प्युटर कोर्स करतोय अ, पुणे येवलेवाडी कोंढवा इथे. आणि सध्या ब्लाइंड असल्यामुळे आम्हाला रोजगार मिळत नाही लवकर आणि खूप धडपड करावं लागते आमच्यासारख्याला. तुमच्यासारख्या लोकांची मदत घेऊन आम्हाला पेपर लिहावा लागतो. बघा किती अवघड प्रश्न आहे आमच्यासाठी. तुम्ही काय करतात?
असं, ओके. बरं, तिथलं वातावरण कसं काय आहे आणि तुमचं शिक्षण काय झालेलं आहे? आणि माझं तुम तुमचं शिक्षण काय झालेलं आहे आणि माझा व्हिडिओ कसा आवडतो तुम्हाला? कारण की मी दिसत नसल्यामुळं मला व्हिडिओ तयार करण्याचा खूप अडचण येत आहे. नेटवर्कचं प्रॉब्लेम येत आहे काय कोणू? माझा नंबर आहे 9307187953 हा माझा मोबाईल नंबर आहे. या नंबरवर तुम्हाला नक्की कॉल करा. आणि माझा मी तुम्हाला नंबर तोंडी सांगतो माझा, लिहून घ्या. श्याम भाऊ, मी तुम्हाला नंबर पाठवतोय, लिहून घ्या माझा नंबर 9307187953. खूप छान. 12वी पास. बरं, तुला पर्सेंटेज किती पडले रे भाऊ? तुम्हा सर्वांना पर्सेंटेज किती पडले तुम्ही चॅट करा सर्वजण. आणि माझा मोबाईल नंबर लिवायला प्रॉब्लेम असा आहे की मला व्हिडिओ काढायला कोणीच नाही माझ्यासोबत आणि मी अपंग आहे दोन डोळ्यांनी. नंबर लिहून घे माझा 9307187953. या नंबरवर मला कॉल करू शकतोस तू, व्हॉट्सअपसुद्धा करू शकतोस. माझा व्हिडिओ बनवण्याचं कारण मला तू बघा बरं का, खरंच तुम्ही साखर कारखान्यामध्ये काम करतात, पण आमच्यासारख्याचं कसं आहे, आम्हाला लवकर जॉबसुद्धा मिळत नाही दादा. मिळालं तिकून तिकून लोक खूप चिटिंग करतात हो आमच्यासोबत. मला तुमच्याशी खूप गप्पा मारा वाटवल्या. लाईव्ह येण्याचं कारण मला असं वाटलं की आपण प्रेक्षकांशी काहीतरी गप्पा मारा, त्यांच्यासोबत आपलं मन मोकळं करावं. कस काय तुम्ही सर्वजण? एकच चॅटिंग येत आहे फक्त मला, बाकीच्यांची चॅटिंग येतच नाहीये. आणि रविवारी मी एका अंध मुलाची मुलाखत प्रसारित करणार आहोत. आम्ही दोघं अंध लोक, म्हणजे अंध बांधव, सॉरी, माफ करा मला. आम्ही सर्व दोन मुलं येणार आहे यूट्यूबवर गप्पा मारायला. आम्ही दोघं दृष्टीबाधित आहे. मी आणि एक अजित पवार, आम्ही दोघंजण तुमच्याशी सर्वांशी गप्पा मारायला येणार. तेथेच व्हिडिओचे इंटरव्ह्यू ऐका नेमके. व्हिडिओ ऐका तुम्ही. वा वा, खूप चांगल्या. मला 60% मार्क असून तरी मला जॉब भेटत नाही दादा, काय करावा? पण चांगले मार्क पडलेस तू. मला 60% मार्क पडले तर मला घरच्यांचे खूप बोलणे बसले होते एकदा, एवढे कमी मार्क का, असं का? पण आम्हाला रायटरच्या भरोस, म्हणजे आम्हाला लेखनिक घ्यावा लागतो. लेखनिकीची जे लिहिलं ते आम्हाला ते सांगावं लागतं. आपण पुन्हा तुम्हाला मी गप्पा मारायला येणार आहे रविवारी तुमच्या सर्वांसोबत. तर खूप वेळ झालेला आहे. भेटूया पुन्हा. नमस्कार.